श्री स्वामी समर्थ
हा काय काय काय
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ
कुणाला कुणाला श्री स्वामी समर्थ
कुणाला?
श्री स्वामी समर्थ
अरे कुणाला श्री स्वामी समर्थ सगळ्यांना का आम्हाला का मम्मी पप्पाला
कुणाला
मम्मी पप्पाला
होय अजून कुणाला
अजून कुणाला
मम्मीला
अजून कुणाला
आणि दीदीला मला
अजून अजून
होय. आणि
आजीला मित्रांना
अ-
आ
मित्रांना हं.
मित्रांना अच्छा.
अजून कुणाला
आणि दीदीला
अजून
मित्रांनो
न काकाला
नवा काकाला पण होय
नवा काकाला पण
हं. वेगस मामाला श्री स्वामी समर्थ
अजून कोण मामा
अजून कोणत्या मामाला
हं. आजी पप्पाला श्री स्वामी समर्थ
अजय बाबा नाही
अरे अजय पप्पा नाही अजय मामा आहे आपला एक
आजी मामाला श्री स्वामी समर्थ
अजून कुणाला
दोन मामाला श्री स्वामी समर्थ
होय
एक मामाच काय नाव आहे जे डोळा मोठ्या मोठ्या करतात काय काय नाव आहे त्यांच्या?
काय नाव आहे त्यांचं
काय नाव आहे कोण मा- काय नाव आहे त्यांचं नाव काय आहे डोळा मोठा करतात काय नाव आहे सांग की हा वाय एस मामा
मामा वायस मामा हं.
होय होय आणि श्री स्वामी समर्थ अजून कुणाला
तुला माहिती का होय आणि मित्रांनो बघा रात्रीच्या दा-
श्री स्वामी समर्थ
कुणाला अजून आपल्या युट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ म्हणायचं का नाही म्हणायचं का म्हणायचं बाळा सगळ्यांना म्हणायचं म्हणायचं सगळ्या युट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ म्हण बरं कसं म्हणतो दहा बरं मम्मीला
कसं म्हणतो हा इकडे या कसं म्हणतो हा
सगळ्या युट्यूब फॅमिलीला
हा बोला
सगळ्या तुफाने फॅमिलीला
फॅमिलीला श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ
धन्यवाद आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल
धन्यवाद हिडी बघ
आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल
आमचं हिडी बघितल्याबद्दल
व्हिडिओ आईच शिकलेला आहे
हं. म्हणा दादा म्हणा तुमचं आयुष्य सुखाचं जाव
तुमचं आयुष्य सुखाचं जाव
हा गुड
समृद्धीचं जाव
सुखाचं जाव
समृद्धीचं जाव
समृद्धीचं जाव
तुम्हा सर्वांना स्वामींचा आशीर्वाद
हा
स्वामींचं सरळ
असं नाही ही काढून हा तुमच्या सर्वांना स्वामीचा आशीर्वाद सांगा
नीट सांग.
तुमच्या स्वामींना सरस
आ- मित्रांनो त्याला बोला येत हा नीट बोल पापा शिकवतो तुला हा बोल कसा
नाही तसं नाही म्हणायचं. तसं नाही म्हणत दादा थांब. तू हा, मग असं म्हणा तुम्हा सर्वांना
तुम्हा सर्वांना
स्वामींचा आशीर्वाद
स्वामींचा आशीर्वाद
हा गुड
आणि मला पण
आणि पापाला पण
आणि तुला नाही बाई
मला पण मला पण
ठीक आहे म्हणा बाय म्हणा सगळ्यांना व्हिडिओ
बस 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 बस.
बाय.
आवडला असेल तर.
म्हणाव शेअर करा.
नाही नाही नाही. मित्रांनो आता किती वाजलेला आहे? त्यांनी स्वामी समर्थ अं, कवापासनं
बाय बाय
मला व्हिडिओ काढायचा श्री स्वामी समर्थांचा.
म्हणतोय मला श्री स्वामी समर्थ.
बाय लाडो
तर मित्रांनो कवापासनं ते मागं लागलं होतं मला श्री स्वामी बोलायचं श्री स्वामी समर्थ बोलायचे. तर हा व्हिडिओ काढ मला श्री स्वामी समर्थ बोलायचं.
व्हिडिओ काढ.
त्यामुळे मी ह्याला बोलायला लावला आणि व्हिडिओ काढायला लागला. आता रात्राचे किती वाजल्या रात्रीच्या?
साडेआठ वाजून गेले.
साडेआठ नऊ वाजून गेलाय मित्रांनो. आता ब्रश करतोय. दावरे ब्रश. हा बघा. मित्रांनो आता ब्रश करतो. त्याच्या अं, त्याचा काय होय काय?
दात दुखतंय माझं दात दुखतंय माझं हा.
म्हणून ब्रश करतो ना? हा. मित्रांनो तो म्हणतोय मला अं, माझं दात दुखतोय म्हणून मी ब्रश करतोय. बघा टाइम टाइमच नसतोय त्याचा. कधी पण ब्रश करत असतो. तर अं, मित्रांनो कसं वाटलं त्याच्या श्री स्वामी समर्थाच्या कावापासूनच म्हणत होता. तर अं, चला भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वजण काळजी घ्या. आणि चाललंय आता आम्ही जेवण करायला मित्रांनो. हा बघा आता जेवायचे आम्हाला. चला जेवण करून घ्या. आणि टाइम बघा किती झालेला आहे मित्रांनो नऊ वाजून गेले. अं, नऊ वाजणार आहे. तर अं, भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वजण काळजी घ्या. बाय.